भाऊ, अं, भाजप सोडतायत, भाजपकडून मनधरणी झाली आणि आज तुम्ही प्रवेशही करणार, काय सगळ्या या घडामोडी आहेत?
भाजप सोडताना निश्चित मनात खंत वाटते. दहा वर्ष अत्यंत प्रामाणिक काम केलं, तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी पूर्ण केली, भारतीय जनता पक्षाच्या ध्येयधोरणाला धक्का लागणार नाही याची पूर्ण काळजी घेतली. आज खेड तालुक्यात गावात गल्लीबोळापर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचवला. सोडताना दुःख होत आहे, पण ज्या बाजूला आपण चाललोय ते महाराष्ट्राचं देशाचं नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेब, जे तरुणांच्या गळ्यातील ताईत आहेत, ब्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आहे, त्यांना साथीची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि जी घुसमट आमची झालती त्या स्वाभिमानाने आम्ही बाहेर पडलो. तर जो स्वाभिमान टिकवण्याचं काम पवार साहेब त्या ठिकाणी तरुणांसाठी करतायत, त्या पवार साहेबांना साथ देण्यासाठी आम्ही चाललोय. निश्चित आम्हाला त्या ठिकाणी पवार साहेबांना साथ द्यायची मनामध्ये भावना आहे.
खरं तर भाऊ, आज तुमची भाजपने मनधरणी केली, काय त्यांना सांगितलं तुम्ही?
मी अडीच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षात अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जो मला भारतीय जनता पक्षाने वेळोवेळी कशा पद्धतीने डावललं, दहा वर्षातलं काम आणि त्याचं मला मिळालेलं फळ हे मी त्यांच्या पुढे बोलून दाखवलं. श्रेष्ठींना त्या बऱ्याच अर्थाने ते सगळ्या गोष्टी मान्य झाल्या, पण भारतीय जनता पक्षाच्यासाठी तुम्ही थांबावं आणि थांबून काही दिवसांनी निर्णय घ्यावा अशा पद्धतीने त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं. पण मी कार्यकर्त्यांशी आता संवाद साधला, कार्यकर्त्यांची काही मानसिकता त्या ठिकाणी नाही आणि अडीच वर्ष कार्यकर्त्यांना प्रत्येक गोष्टीपासून वंचित राहिल्याचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी अनुभवलंय. मग त्या नगरपालिका राजगुरुनगर असू द्या, आळंदी नगरपालिका असू द्या, आमचे जिल्हा परिषद गट असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, या ठिकाणी सगळ्यांना ती जाणीव आहे. आणि मोहिते पाटलांचा आमचा जो संघर्ष आहे गावागावातला, त्या संघर्षाला आम्हाला त्या ठिकाणी या महायुतीमध्ये न्याय मिळणार नाही अशी कार्यकर्त्यांची खात्री झालेली आहे. त्यामुळं आम्ही सन्मानाने पवार साहेबांकडे त्या ठिकाणी चाललोय. प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षाचं काम करू.
अं, भाऊ, खरं तर लोकसभा निवडणूक आहे, अं, दिग्गज नेते एक बाजूला आहेत, एक बाजूला तुम्ही अमोल कोल्हे निघालेत, अं, काय अं, ही लढाई कशी राहील तुमच्यासाठी?
लढाई तसा संघर्ष आहे, पण खेड तालुक्यातली निवडणूक ही खेड तालुक्याच्या जनतेने हातात घेतलेली आहे. आज आम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक सर्वे केला की आपण काय करायला पाहिजे, घरात बसलं पाहिजे, कुठल्या पक्षात गेलं पाहिजे. तर सत्तर टक्के कार्यकर्त्यांनी मला पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचं सांगितलं आणि अमोलजींना साथ द्या म्हणून सांगितलं आणि कार्यकर्त्यांचा निर्णय आम्ही मान्य केलाय. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि खेड तालुक्यातल्या सुज्ञ नागरिकांच्या जोरावरती ही निवडणूक जरी अवघड असली तरी चांगल्या ताकदीने आम्ही आम्ही त्या ठिकाणी अमोलजींना पुढे ठेवू अशी आम्हाला खात्री वाटते.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। अतुल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शरद पवार जिंदाबाद. अरे
पक्षाला.